नमस्कार, मी संतोष दिवाडकर, कल्याण डोंबिवली लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. दहावीचा निकाल नुकताच लागलेला आहे आणि आता मी डोंबिवलीमध्ये आहे. माझ्यासोबत एक विद्यार्थिनी आहे, एका दुर्धर आजारावर मात करून तिने 93% गुण मिळवलेले आहेत. आपण आता तिच्याशी बोलणार आहोत. संचिता, काय सांगशील, कसं यश तू मिळवलेलं आहे?
आधी तरी आम्ही 2-3 दिवसापूर्वी गावी होतो. रिझल्टच्या कळल्यानंतर आम्ही ताबडतोब इथे डोंबिवलीमध्ये आलो आणि आल्यावर दुसऱ्याच दिवशी रिझल्ट लागला आणि सगळेच खुश होतो आम्ही. म्हणजे पूर्ण वर्ष सगळेच दिवस अभ्यास करता आले नाही. कधी कधी तब्येत वरखाली व्हायची आणि ट्युशनला पण मी गेलीच नाही कधी. फर्स्ट टू नाईन्थपर्यंत कधीच ट्युशनला गेली नाही. फक्त आता 10thमध्ये टेस्ट सिरीजसाठी लावलेलं, तेही मी फक्त 6 महिनेच गेली, नंतर जाता आले नाही. तरी पण म्हणजे 93% म्हणजे सगळ्यांना आनंद झाला आहे.
तुला 93% मिळतील असं तुला वाटत होतं का?
नाही, कधीच नव्हतं वाटलं. पण मी अभ्यास करत होती, पण मी कधीच काही आशा ठेवली नाही.
ज्यावेळी तुला संबंध तुझा रिझल्ट आला आहे, आपण रिझल्ट बघतोय आणि जेव्हा तू स्क्रीनवर बघितलास की 93% आहे, तेव्हा तुला कसं वाटलं होतं, काय भावना होतं त्यावेळी?
म्हणजे अगदीच भरून आलं. कधीच अपेक्षा नव्हती एवढ्या मार्क्सची. म्हणजे मी जास्तीत जास्त 80 आणि 85ची म्हणजे एवढंच मला अपेक्षा होती, पण 93 बघितल्यावर खूप खुश झाले आणि घरात ते पण सगळे खुश होते.
तुम्ही काय सांगाल, पालक आहात, काय भावना आहेत तुमच्या यावेळी?
ॲक्च्युली पालक म्हणून मी बऱ्याच गोष्टीत कमी पडलो आहे. इव्हन माझ्या त्या कंपनी सुपरमॅक्सच्या प्रमाणे फायनान्शियल वगैरे पण पाहिजे तेवढा सपोर्ट माझ्याकडून भेटली नाही आहे. पण ती सेल्फ स्टडी केली, स्वतःच्या जिद्दीवरती उठली, अभ्यास केली, याच्यात सगळे श्रेय तिचाच आहे. तर काहीच नाही, उलटा पालक म्हणून आम्ही जे सपोर्ट आणि जे फायनान्शियल जे चांगल्या चांगल्या क्लासेस वगैरे होते ते ते आम्ही लावू शकले नाही आहेत. त्यामुळं ती जे काय मिळवली आज यश, ती ती स्वतःच्या याच्यावर मिळवलेली आहे.
क्लासेस न लावण्यामागचं कारण म्हणजे फायनान्शियल रिझन की तिचा सेल्फ कॉन्फिडन्स?
क्लासेस म्हणजे कसं, पहिली ते नववीपर्यंत आपण कधी क्लासेस लावलाच नव्हता. पण दहावीचा वाटत होतं की क्लासेस लावायचं, पण आडवी येत होतं की फायनान्शियल प्रॉब्लेम, त्यामुळं दहावीला मी लावू शकलो नाही.
आणखी एक महत्त्वाची गोष्ट की तिला एका कॅन्सरसारख्या दुर्धर आजाराने ग्रासलं होतं, तर कशी परिस्थिती होती त्यावेळी?
ॲक्च्युली ज्यावेळी तिला ग्रासली होती त्यावेळी पण परिस्थिती काय फार एवढी चांगली नव्हती, पण बरेच नातेवाईकाकडून मदत भेटली. नंतर टाटा हॉस्पिटलमध्ये आपण तिचा उपचार चालू केला. टाटा हॉस्पिटलमध्ये एकदम कमी फीमध्ये उपचार झाला. म्हणजे बाहेर जेवढा खर्च झाला होता माप 4-5 लाख, तिथं सगळं 8 केमो सगळं मिळून एकदम मिनिमम 1 लाखाच्या आसपासमध्ये ती रिकवर झाली. त्यामुळं आम्हाला थोडंसं त्याच्यातून रिलीफ भेटला.
अच्छा, कॅन्सरमधनं ती रिकवर झालेली आहे. आता त्यांच्या आई देखील आपल्यासोबत आहेत. तुमच्या काय भावना आहेत? तुमच्या मुलीला 93% मिळाले.
नाही, खूप आनंद झाला वगैरे. आम्हाला वाटलं नव्हतं की एवढं येणार वगैरे म्हणून. म्हणजे स्वतःच्या ह्याच्यानं अभ्यास केली ते वगैरे.
तुम्ही काय असं म्हणायचं की अभ्यास कर, टाईम झालाय वगैरे?
नाही नाही, कधीच वगैरे सांगायचं काही गरज पडलाच नाही. ती स्वतःच वगैरे बसायची अभ्यासाला वगैरे.
उलट आम्ही असं बोलायचो, आता बस कर, बाकीचं उद्या कर अभ्यास. पण ती नाही, ती स्वतः बसायची अभ्यास. कधीच आम्ही अभ्यास कर असं कधी बोललंच नव्हतो आम्ही. इवन आत्ताच दहावीला तर काय, पहिली ते नववीपासून कधीच तिला बोललो नाही आपण. ती स्वतःच करायची अभ्यास.
म्हणजे आम्ही तब्येत काळजी घेतो वगैरे, जास्ती अभ्यासाचा लोड घेऊन तरीसुद्धा ती स्वतःच्या मनानं केलेली आहे.
हां. स्वतःच्या मनानं अभ्यास केलेला आहे. सो आता फ्युचरमध्ये तुला काय बनायची इच्छा आहे?
माझं आधी लहानपणीपासून स्वप्न आहे मला डॉक्टर बनायचं आहे आणि जसं माझं ट्रीटमेंट झालं तसं मलाही लोकांचं उपचार करायचं आहे आणि त्यांना पण असं रिलीफ द्यायचं आहे.
तर नक्कीच संचिताने सांगितलेलं आहे की तिला डॉक्टर बनायचं आहे. ती स्वतः कॅन्सरसारख्या आजाराला ग्रस्त झाली होती. तिच्यावर देखील अनेक काळ ट्रीटमेंट चालू होती आणि त्यातून ती आता रिकवर झाली आहे. ही खरं तर देवाचीच कृपा आहे आणि आम्ही देखील KDMC लाईव्हच्या माध्यमातून तिला भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देऊ की तिची जी स्वप्न आहेत ती लवकरच पूर्ण होत. बातम्यांमध्ये अपडेट राहण्यासाठी फॉलो करा कल्याण डोंबिवली लाईव्ह.